ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे smart Punekar news.
Doctor Babasaheb AmbedkarHockeyStadium Chikhalwadi, Bopodi येथे समान पाणी पुरवठा प्रकल्पाअंतर्गत नव्याने बांधण्यात आलेल्या 30 लाख लिटर क्षमतेच्या पाणी साठवण टाकीचे उद्घाटन आज दिनांक 10 जुलै रोजी आमदार Siddharth Shirole यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी उपमहापौर SunitaWadekar, रिपब्लिकन पक्षाचे प्रदेश संघटन सचिव Parshuram Wadekar, माजी नगरसेवक सनी निमन, रिपब्लिकन पक्षाचे शहराध्यक्ष संजय सोनवणे, शिवाजीराव मतदारसंघ अध्यक्ष अविनाश कदम, माजी नगरसेवक आनंद छाजेड, दलित पॅन्थरचे अध्यक्ष यशवंत नडगम, खडकी बोर्डाचे माजी उपाध्यक्ष अभय सावंत, सामाजिक कार्यकर्ते बाळासाहेब रानवडे, BL Ede, advocate Sunil Jape, advocate Rita Upadhyay, Shahabuddin Kazi, Rajesh Agarwal, खडकीचे police निरीक्षक विक्रमसिंह कदम, श्याम काची, योगेश करनूर, अमित मोहिते, आप्पासाहेब वाडेकर, अनिल जोशी, सादिक शेख यांच्यासह परिसरातील विविध सोसायट्यांचे अध्यक्ष, प्रतिनिधी उपस्थित होते. सूत्रसंचालन ॲडव्होकेट ज्ञानेश्वर जावीर यांनी केले. माजी उपमहापौर SunitaWadekar यांनी आभार मानले.
मला असं वाटतं की गेल्या 7-8 वर्षापासनं आपण जेव्हापासनं 24/7ची स्कीम जाहीर केली तेव्हा भारतीय जनता पार्टीचेच महापौर होते, त्यामुळं पूर्ण गेले 7 वर्षसुद्धा भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. त्यामुळं श्रेयाचा खरं प्रश्नच येत नाही निर्मित, कारण इकडं प्रभाग क्रमांक 8मध्ये जे आपले चारही नगरसेवक आहेत, मग सुनीताताई वाडेकर असतील, प्रकाश भाऊ ढोरे असतील, आमचे स्वर्गवासीय विजूभाऊ शेवाळे असतील आणि अर्चनाताई मुसळे, या सगळ्यांनी सातत्याने पाठपुरावा हा माझ्याकडे सुद्धा करायचा. मी सुद्धा स्थानिक आमदार म्हणून वारंवार वॉटर डिपार्टमेंटबरोबर बैठका घेतल्या आहेत आणि त्याचं एक लेबोरियस प्रोसेस होती ती, आणि जी आज आता म्हणजे कंप्लीट झाली आहे आणि आता पाणी सोडण्यात येत आहे. त्यामुळे श्रेयवादापासून आपण लांब होऊ, पण बोपोडीकरांना जे पाणी आता इथून पुढे उपलब्ध होणार आहे, मी खरंच त्यांची माफीसुद्धा मागतो, कारण खूप वर्ष त्यांना खूप त्रास झाला. माणिकबाग असेल, भोयटे वस्ती असेल, सर्वे नंबर 24, 25, 26 असेल, इथे सतत काही त्यांची मागणी नसायची, फक्त पाणी प्रेशरनी द्या. आणि मला खूप आनंद आहे, समाधान आहे की सर्व आपल्या सहकाऱ्यांच्या मदतीने आज हा दिवस शक्य झाला. आणि पाणी विभागाचे, वॉटर डिपार्टमेंटचे सुद्धा मला आभार मानायचे आहेत की त्यांनी सुद्धा या सगळ्या परिस्थितीतनं सातत्याने काम करत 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 आजचा ही टाकी संपूर्ण केली आणि आता बोपोडीकरांना पाण्याचा प्रश्न हा राहणार नाही, ह्याच्यात आम्हाला सगळ्यांना पूर्ण विश्वास आहे आणि समाधान पण आहे.
शेवटचा प्रश्न, खरं तर काँग्रेसने असा आरोप केला आहे की आम्ही हा प्रस्ताव आणला होता.
हो. हो, नाही, आता कसं आहे, त्यांनी त्यांचं कामच आहे काही ना काहीतरी बोलत राहणं, त्यामुळे आम्ही काही फार त्यांच्याकडं त्याच्यावरती कॉमेंट करू इच्छित नाही. त्यांनी माझी नक्कीच त्यांना विनंती आहे की त्यांनी खरे प्रश्न सोडून ते कुठे तर मार्ग त्याच्यावरती काढायचा प्रयत्न हा सातत्याने चालू ठेवावा आणि एक जागरूक विरोधी पक्ष म्हणून त्यांनी जबाबदारीने काम करावं. आम्ही बाकी सर्वजण प्रशासनाकडनं काम करून घेण्यासाठी सक्षम आहोत आणि इथून पुढे आधी पण होतो आणि इथून पुढे पण राहू.
किती वस्तीला याचा फायदा होईल?
नक्कीच ह्या सगळ्या परिसरामध्ये खूप पाण्याचा प्रश्न होता. म्हणजे अगदी आपण खडकीपर्यंत जाऊ तर खडकीपासून आपण पूर्ण Bopodi करून आपल्या सर्व म्हणजे आपला जो आंबेडकर चौकापर्यंत आपले जे स्लम एरिया पूर्ण परत आपल्या इकडं मॉन्ट्रोड सोसायट्या आणि सोसायट्या पण आहेत, चिखलवाडीचा सर्व परिसर हा नक्कीच त्यांनी इम्पॅक्ट होईल आणि जो त्रस्त होता लो प्रेशरमुळे पाण्याच्या तो आता पूर्ण त्याच्यातनं त्यांना निजात मिळेल.
Thank you.
Shailendra Nikalje, मी पुणे विद्यापीठात राहते आणि जो काही पाण्याचा प्रश्न होता, अख्ख्या चिखलवाडी असेल, औंध रोड असेल, Bopodi असेल, या भागात फार पाण्याचा अपव्यय होता. म्हणजे प्रत्येक वेळी टँकर, हा बिकट परिस्थिती होती आणि खूप म्हणजे आपण पुणे शहरात राहत असताना ही जी काही परिस्थिती आहे ती आपल्या इथे होती पाण्याचा म्हणजे हे तर आता SunitaWadekar असतील, आमचे आमदार साहेब असतील किंवा सगळे जे काही आहेत त्यांनी जे काही पाण्याच्या ह्याच्यासाठी कष्ट केले, आज ही 30 लाख लिटर पाण्याची टाकी बांधली, याच्यासाठी औंध रोड असेल, Bopodi असेल, जो काही टँकरचा प्रश्न होता तो पूर्णपणे संपलेला आहे. त्याच्यामुळे आणि आत्ता प्रत्येक घराघरात खूप मोठं पाणी आहे असं आहे, सगळ्यांचं फीडबॅक आहे आणि खूप चांगला आहे. आणि आता पाण्याचा प्रश्न टोटली मिटलेला आहे, कारण पुणे शहरात जे होतं प्रत्येक वेळी टँकरचं पाणी येणं, टँकरने पाणी प्रत्येकाला पोचवावं लागत होतं. याच्यात मीही होते, प्रत्येकाला फोन आला की ताई पाणी नाही आहे, तर सुनीता ताई लगेच टँकरवाल्यांना फोन करायचे, त्यांच्या घरापर्यंत पाणी पोचायचं. पण आज एवढ्या मोठ्या टाकीचं काम जे झालेलं आहे ते दापोडी असेल, Bopodi असेल, चिखलवाडी असेल, प्रत्येक महिलेचा म्हणजे पाण्याचा प्रश्न सुटलेला आहे. त्याबद्दल सगळ्यांचं हार्दिक अभिनंदन. मोठ्या प्रमाणात झोपडपट्टी आहे, पाण्याचा प्रश्न खूप, पाणी लोकांना मिळतच नव्हतं ना, घराघरात पाणी पोचतच नव्हतं. पाण्याचं एक तर महानगरपालिकेतनं पाणी आलं, पाण्याचं प्रेशर कमी असायचा, महानगरपालिकेतनं पाणी आलं, पाण्याचा प्रेशर कमी असायचा. तर आता ही टाकी बांधल्यामुळे 30 लाख लिटरची जी टाकी बांधलेली आहे त्याच्यामुळे पाण्याचा प्रेशरही वाढलेला आहे आणि प्रत्येक घरात मनसोक्त पाणी, पाणी हे फार म्हणजे आपल्या अन्न वस्त्र निवारामध्ये पाणी ही फार मूलभूत गरज आहे. त्याच्यासाठी खरंच हा खूप मोठा प्रश्न आहे. आणि रक्षाबंधनची भेट म्हणून वाडेकर साहेब असतील, आमदार साहेब असतील, आज महिलांना रक्षाबंधनाची मोठं जे काही गिफ्ट असेल आज ते त्यांच्या भावाकडून आज प्रत्येक महिलेला मिळाले, त्याच्यामुळे मी सगळ्यांची आभारी आहे.
आज SunitaWadekar उपमहापौर यांनी पाण्यासाठी खूप मेहनत घेतली. वाडेकर साहेबांनी पण खूप मेहनत घेतलेली, आमदार साहेबांनी पण घेतली, म्हणजे खूपच सगळ्यांनी या पाण्यासाठी घेतलेली आहे मेहनत. तर हे आज पाणी सोडलंय आणि या पाण्याची म्हणजे आम्हाला पण पाणी आहे, पण अनेक ठिकाणी खूप पाण्याचा त्रास आहे. आमच्या येसरमध्ये तिथं पाणी नाही, मानाजी बागेत पाणी नाही, बोयटे चाळीमध्ये पाणी नाही. तर ह्या ठिकाणी पाण्याची सोय झाली तर आम्हाला खूप आनंद आहे. आज ह्या ठिकाणी एवढंच बोलते, थांबते.
नाव शोभा प्रकाश गायकवाड.
राहायला Bopodi सर्व नंबर 25. म्हटले तुम्हाला भरपूर पाणी मिळेल. अजून काय म्हणजे आता तर सुरू झालंय, मग आता कळलंच आम्हाला किती दिवस आम्हाला पाणी व्यवस्थित मिळेल ते.
पाण्याचं आम्हाला आमच्या इथं म्हणजे दुष्काळीच भाग, Bopodi दापोडी इकडे साईडला पाणी होतं, पण आमच्या चिखलवाडी म्हणजे पाण्याचं बिलकुल 8-8 15-15 दिवस पाणी नव्हतं. पण हे पाणी आता हे टाकी बांधली, आम्हाला थोडंसं दिलासा आलेला आहे की पाणी आमच्यापर्यंत म्हणजे येऊ शकतंय, की हो येऊ शकतं आम्हाला.
आरतीला बोला.
आमचं खूप म्हणजे एवढ्या वर्षाची आमची मेहनत आमची काहीतरी रंग आणलेली आहे.